आता आम्ही सगळे भाजपमध्येच आहोत. बसलेले सगळे जे एवढे आहेत बघा, ते सगळे भाजपमध्ये असल्यासारखे आहेत. का मग तुम्ही त्यांचं करणार आहात? लपून करा, उघड करा. आता सचिन दादाशिवाय आता या तालुक्याला पर्याय राहिलेला नाही. विकास काम करणारा एक काम पुरी पुरुष पुरुष एक मा माणूस म्हणून जरा बघितलं जातं तर त्यांच्याकडं. कार्यक्रमाला उपस्थित असलेले अक्कलकोट तालुक्याचे भाग्यविधाते आमचे सहकारी मिलनदादा, त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमच्या तालुक्याचे काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हरीशजी पाटील साहेब, माझ्यासोबत आलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुभाषजी पाटोळे साहेब, महेशजी बिराजदार, अण्णाप्पा बाराचारी, व्यासपीठावर पंडित कोरे, श्रीशैल ददगी, हिरा गुरुजी, भीमा पाटील, चेंगडगावचे सरपंच पनशेट काका, रामपूरचे बेडे साहेब, आचेगावचे दत्ता पाटीलजी, मलकाप्पा कोडलेजी, आमचे सहकारी संजयजी गायकवाडजी आणि या पंचक्रोशीतील आलेले जिल्हा परिषद मतदारसंघातील नरोळे कुटुंबावरती प्रेम करणारे सर्व हितचिंतक माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, बघता बघता झाले वर्ष काय होते काका काय आपल्या प्रास्ताविकमध्ये जीवराज खोबरेस गुरुजी, संजयजी गायकवाड साहेब, आता आमचं दगडू काका, सगळ्याच मान्यवरांनी त्यांच्या आठवणी सांगितले. काकाबरोबर काम करणारे अनेक नेते मंडळी या व्यासपीठामध्ये व्यासपीठावरती आहेत, समोर बसलेले आहेत. सत्तावीस वर्षानंतर बी वकील साहेब त्यांच्या आठवणी आपण चिरंतर ठेवलेल्या आहेत. माणूस जरी गेला पण त्यांच्या आठवणी कायम राहतात. काम करावं तर कसं करावं, आपल्या आठवणी कायम राहावं असं बसवेश्वर सार बसवेश्वर नरोळे सार काकासारखं काम करावं असं आपण सगळ्यांनी सांगितलं. प्रत्येक भाषणामध्ये माझ्या नावाचा उल्लेख झाला. मी काकाबरोबरच होतो, त्यांच्या सहवासात वाढलो, आमच्यावरती त्यांचे अनंत उपकार आहेत. त्याच्यानंतरही सत्तावीस वर्ष आपण नरोळे कुटुंबीला, नरोळे घराण्याला कधी विसरलेलं नाही.
त्यांनी जे आचरण आणि त्यांनी जे विशेषतः आम्हाला जे शिकवण घालून दिले त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही काम करतो. जसं आमच्या भागात गोपाळ कोरेची आणि कोसकाकाची जोडी होती, त्याच्यानंतर मी त्या भागामध्ये मी स्वतः आणि या भागामध्ये शिरसलची जोडी तसंच आम्ही कायम ठेवलेलं आहे. मतभेद मनभेद असतात, कामं होतात, कामं होत नाहीत, परंतु एका ठिकाणी एका व्यासपीठावरती आल्यानंतर आपलं कौटुंबिक हित जपलं पाहिजे आणि आपण तसंच त्या पद्धतीने ठेवलं पाहिजे. ज्यावेळी काका होते त्यांना ज्यावेळी पुण्यावरून सोलापूरला आणत होते त्या गाडीत मीच होतो. मीच हॉस्पिटलमध्ये मलाच बोलावं मलाच बोलावं म्हणत होतो. त्यावेळी श्रीशैल नरोळे एवढा एवढा पोरगा होता. मी हॉस्पिटलात गेलो, बघितलं आणि आमच्याबरोबरच ते आले. यशवंतनगरची पायरी चढत असतानाच ज्या ते पडले त्या हातावरती मी त्यांचं मागच होतो. हे सगळं मी माझ्या डोळ्याने बघितलेलं आहे. एकदा शब्द दिला, एकदा काम करायचं ठरवलं, तो लहान मोठा बघायचा नाही, जातपात बघायचा नाही, परंतु बसुकाकाने ते हातात घेतलं की तडीक नेत होता आणि करायचं ठरवलं तर त्याचं बोकणा पाडत होते. त्यावेळेस अनेक लोक आता आमच्या थायात नाही, ते निघून गेले, पण त्यांच्या आठवणी मात्र सत्तावीस वर्षानंतर बी कायम राहिले. आजच्या या कार्यक्रमामध्ये त्यांच्या आठवणी सगळे तुम्ही सांगत असताना मला पाठीमागचं आठवण पूर भरून येत होता. त्याच्यानंतर ते दिंडोरचे आमच्या दडू काकांनी जे सांगितले ते बरोबर सांगितले. आम्ही त्यावेळी कोणाबरोबर होतो? काकाबरोबर होतो, गोपाळ काकाबरोबर होतो, काँग्रेसमध्ये होतो, काँग्रेसमध्ये होतो, राष्ट्रवादीमध्ये गेलो. असं करत करत आमच्या तालुक्यावरती आत्ता आम्ही कुणाला तरी एक नवरा करायचं ठरलं म्हणून तुम्ही सचिन दादाला नवरा केला. पण सचिन दादा नवरा सारखं वागत नाहीत. तुमचा तालुका अक्कलकोटला जोडलेला आहे, माझा तालुका तिकडं आहे. सुसंस्कार घराणा म्हणून कल्याण शेट्टी परिवाराकडे बघितलं जातं. घरात आमदारकी आहे, प्रचंड देवेंद्र फडणवीस साहेबाचा विश्वास मानणारे महाराष्ट्रातले एकमेव आमदार सचिन दादा आहेत. पाहिजे तेवढं निधी खेचून आणतायत. जिभेवरती खडीचं साखर, डोक्यावरती बर्फाचा तुकडा असतो. मी तिकडून येत होतो आत्ता, मी सगळ्या आमदारवर बसतो, उठतो, करतो, सगळ्यांचा हिशोब घेतो, मीच बघतो. हातात पेन घ्यायचं आणि हिशोब करायचा, त्याप्रमाणे ते माझ्याकडे पहिल्यांदा येत आहे. जुळवाजुळवी करायचं, पेन घ्यायचं आणि सगळं झाल्यानंतर मी मागं सरकतो आणि दुसऱ्यालाच खुर्ची मिळते. हे श्रीशैलला पण माहिती आहे. त्यामुळे मी तिकडून येत असताना ज्यांच्या घरामध्ये राजकारण आहे, ज्यांना आता सगळं सत्ता उपभोगतात, ज्या मुख्यमंत्र्याच्या जवळ आहेत, त्यांचे बंधू मिलन दादा व्यासपीठावर होते.
या तालुक्यात अनेक नेते होऊन गेले, मी त्यांचं नाव घेत नाही आणि त्यांच्यावर टीका पण करत नाही. म्हणून आपण काय ऐकलो, भोसडी मगा भोसडी मगा, हेच भाषण आपण त्यांच्या तोंडातून ऐकत होतो. सुसंस्कार तर लांबच राहिला तर शिवीगाळ केल्याशिवाय या तालुक्याचं राजकारण कधी पूर्ण झालं नव्हतं. कधी पण जावा सचिन दादाकडं, कधी शिवी तोंडावर नाही. आता आम्ही सगळे भाजपमध्येच आहोत, बसलेले सगळे जे एवढे आहेत बघा ते सगळे भाजपमध्ये असल्यासारखं आहे. का मग तुम्ही त्यांचं करणार आहात? लपून करा, उघड करा. आता सचिन दादाशिवाय आता या तालुक्याला पर्याय राहिलेला नाही. विकास काम करणारा एक काम पुरी पुरुष पुरुष एक मा माणूस म्हणून जरा बघितलं जाते तर त्यांच्याकडं हे विषय कोणीतरी छेडलं म्हणून मी दिंडूरच्या दड्डू काकाच्या बोलण्यावरनं मी तुम्हाला एवढं सांगतोय. जसं बसू काकांनी खांद्यावर हात टाकत होता, गोड बोलत होता, कामं करून पाठवत होता, दारू प्यायला पैसे देत होता, शिवगाळबी करत होता, तसं आता आपल्याकडे एक नेतृत्व चांगलं मिळालं आहे, सुसंस्कार घराण्यातला माणूस मिळालेला आहे. त्या सचिन दादाच्या पाठीशी आपण बी खंबीरपणे राहावं, उभा राहावं. आणि सुसंस्काराचे वि विचार तुम्हाला सांगता सांगता राहिला मी तिथनं येत असताना वयामानानुसार मिलनदादा आम्ही पायरी चढत असताना उठून उभं राहिले. जाऊ दे हो, असं लय हसापुरे बघितले म्हणून बसूनच म्हटले असते नमस्कार. हे सुसंस्कार म्हणून तुम्हाला मी त्यासाठी सांगतो की पदाचा गैरवापर, पदाच्या सत्तेचा हाव न म्हण म्हणजे ठेवू नये. वयामानाने आपण त्यांना नमस्कार करणं, उठणं, हे जे ज्याच्यात ज्याच्या अंगी हे गुण असतात तेच माणूस कायम टिकत असतो. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी सांगितलं एवढं भरभरून एवढं भरभरून त्या तालुक्याला दिला, आमच्या गावाला दिला. आम्ही परवा मार्केट कमिटीमध्ये विचार करत असताना तुम्ही पण होता मिलनदा, इकडच्या कोपऱ्यापासून ते तिकडच्या कोपऱ्यापर्यंत आमच्या समोर फक्त एकच नाव होतं शिरसे नरोळे साहेबाचं. माणूस सापडत नव्हता आम्हाला. काम करणारा कोण बसू काका म्हणून सचिन दादांच्या प्रेमापोटी सांगतात, काही बी बातम्या येतात, अजिबात त्रास झाला नाही. शिरसेला मार्केट कमिटीमध्ये सामावून घेतले. सचिन दादांनी स्वतः खिशातील पैसे घालून खर्च करून निवडून आणले. सत्ता येते, सत्ता जाते, कायम चिरकल काय राहते, फक्त आठवण्या. आता सत्तावीस वर्षानंतर आपण बसू काकाचं सगळं गुणगान गालो का नाही, ते केलं म्हणून गालो. तसंच काम शिरसेल पण करतोय, करत राहा. शिरसेल राहू दे, नटराज राहू दे, आम्ही वेगळं समजलेलं नाही.
आम्ही जे त्यांनी कामं सांगतात, बाहेर जरूर मनभेद मतभेद असून आपण काय तर बोललो असतील, परंतु त्यांनी जे काम सांगतात ते कुठलंच काम आम्ही जिल्हा परिषद राहू दे इतरमध्ये आम्ही काय थांबवलेलं नाही. घराणं चांगलं आहे, माणूस चांगला होता. आता सत्तावीस वर्ष करत करत आता यशवंत पाटलांच्या वडिलांचं चाळीस पुण्य चाळीस वर्ष पुण्यतिथी करत आहे. तसं आता शिरशेल नवीन आहे, राजकारणामध्ये नटराज यायला लागले, सगळं परिवार त्यांचं चांगलं आहे. अशोक काका होता, थोडा भार कमी होता, अशोक काका पण निघून गेले. सिद्धू काका शांत सरळ संयमी घरात काम बघतोय. आता शिरशेलच्या खांद्यावरती जबाबदारी सत्तावीस वर्ष आपण दिली. काका वारल्यानंतर या मुलाला आपण जिल्हा परिषदवरती निवडून आणलं, परिषद सभापती पण केलं. झालं, मोहिते पाटलाचं राज संपला, शिंदे साहेबाचं राज्य संपला. आता आता सांगितलं की तुम्ही जसं प्रवाहात वाहते तसं जेव्हा येतो त्याला नवरा करावा लागते, त्या पद्धतीनं आता भाजपचं राज्य, आता तर भाजपचं राज्य करू, त्याला काय फरक पडणार आहे. ते चांगलं काम करतात, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं पाहिजे, हे आमचं सुद्धा मत आहे. त्यामुळे बसू काकांनी आतापर्यंत जे शिकवण दिलं, जे आम्हाला सांगितलं, आम्हाला मोठं केलं, त्याच पद्धतीने आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करू. नरोळे कुटुंबावरती आम्ही काय विश्वास ठेवून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू, एवढा मी शब्द देतो. आणि आजच्या कार्यक्रमाला आम्हाला अध्यक्षस्थान दिला, बोलवला, सत्कार केला, संयोजकचा आभार मानून दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.